नमस्कार पालकांनो, आपलं मूल यशस्वी व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. मग हे 7 C of success करून तर पहा. जर हे सक्सेसफुल यशस्वी होण्याचे 7 मंत्र आपण आपल्या मुलांना दिले तर मुलं निश्चितपणे यशाचा मार्ग आत्मविश्वासाने आणि धैर्याने पादाक्रांत करतील. पहिला सी आहे कॉन्फिडन्स, अर्थात आत्मविश्वास. जर मुलं आपले विचार आणि आपल्या आवडीनिवडी ह्या योग्य आहेत असं समजू शकले तर त्यांच्या मनात आत्मविश्वास निर्माण होतो, तो वाढतो. दुसरा सी आहे करेज. नवीन गोष्टी करण्यासाठी प्रयत्न करून पहा, त्या निश्चितपणे त्यांची सुरुवात करा, त्यामुळे मुलांचं मनोधैर्य वाढेल असं मुलांना समजावून सांगा. तिसरा सी मुलांना सांगा कन्सिस्टन्सी. म्हणजे जर मुलांनी त्यांची उद्दिष्ट, त्यांनी मनाशी तयार केलेली ध्येय हे निष्ठेने जर का पार पाडली, त्या ध्येयांवर लक्ष केंद्रित केलं, अभ्यास करताना मन लावून केला तर निश्चित मुलं यशस्वी होतील. चौथा सी जो आहे ते आहे कॉन्सन्ट्रेशन. जर मुलांनी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याजवळ असलेल्या गोष्टी, रिसोर्सेस, साधनं प्रभावीपणे वापरण्याकडे कल दिला किंवा कल ठेवला तर मुलांचं लक्ष एका ठिकाणी केंद्रित होऊन ते अभ्यासामध्ये, जीवनामध्ये नक्की यशस्वी होतील. पाचवा सी आहे कॅरेक्टर. मुलांना हे जरूर सांगा की चारित्र्य उत्तम असेल तरच लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतील, कारण चारित्र्य हे टिकाऊ असतं, व्यक्तिमत्व हे दिखाऊ असतं. चारित्र्य हे नंदादीपाप्रमाणे शांतपणे तेवत असतं आणि व्यक्तिमत्व हे चायनीज माळेप्रमाणे उघडझाप उघडझाप करत बंद पडतं. चारित्र्य हे चंदनाप्रमाणे स्वतः झिजून सर्व आसमंत दरवळून टाकतं, तर व्यक्तिमत्व मात्र वडाच्या पारंब्यांसारखं चमच्यांना किंवा अनुयायांना तयार करत असतं. चारित्र्य हे माणसाच्या मृत्यूनंतरसुद्धा सर्वांच्या स्मरणात राहतं आणि व्यक्तिमत्व हे माणूस गेला की ते संपून जातं. जर तुमचं चारित्र्य चांगलं असेल मुलांनो तर तुम्ही समाजाचं नेतृत्व करू शकाल असंही मुलांना समजावून सांगा. सहावा सी आहे कमिटमेंट. कमिटमेंट म्हणजे एखाद्या गोष्टीप्रती आपली जी काही जबाबदारी आहे ती समजून घेणं. मुलांना हे सांगा की कठीण असल्या, अवघड असल्या पण उपयुक्त असल्या तर अशा गोष्टींना सामोरं जा. त्यांच्याकरता कठोर परिश्रम करावे लागले, संघर्ष करावा लागला तरी न घाबरता निष्ठेने ते काम पूर्ण करा, म्हणजे तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. आणि सातवा जो सी आहे तो आहे क्रिएटिव्हिटी. जर मुलांच्या जवळ सृजनशीलता असेल, कल्पकता असेल तर कठीणात कठीण प्रॉब्लेमसुद्धा तुम्ही सहजपणे सोडवू शकाल. पालकांनो, हे 7 C of successes हे जे आहे हे मुलांना आपण जर दिले आणि ह्याप्रमाणे जर त्यांच्या विद्यार्थी दशेत त्यांना पायवाट जी आपण तयार करून दिली त्यावरून चालण्यासाठी आपण प्रोत्साहन दिलं तर पुढे आयुष्यामध्ये मुलं निश्चितपणे सक्सेसफुल होतील. त्यांना यशाचा हा सोपा मार्ग देणं ही आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद.